नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सहा जूनच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun Sayali ला विचारत असतो, मम्माचं हे काय चाललं आहे, कलर स्पे कलर चॉईस काय, जास्त वेळ स्पेंड करायचा, रागवायचं नाही आणि काही कळत नाही आहे मला, हे मम्माचं काय चाललं आहे. तर Sayali यावर म्हणते की मला सगळं कळलं आहे. तर लगेच Arjun म्हणतो काय? तर Sayali म्हणते की त्यांनी ना पूर्वीसारखाच गैरसमज करून घेतला आहे. तर आता Arjun म्हणतो की पूर्वीसारखा म्हणजे? तर आता Sayali थोडक्यात जरा थोडा वेळ थांबते आणि म्हणते अहो त्यांना असं वाटतंय असं म्हणते आणि ती थांबते. तर आता Arjun जरा तिच्यावर चिडतो आणि असं म्हणतो की फोनवर सुद्धा तुम्ही तेच केलं, जरासं बोलता आणि फोन कट केला, आता काय चाललंय प्लीज मला सांगाल का, उगाच टेन्शन देऊ नका. तर Sayali यावर म्हणते की टेन्शन घेण्यासारखंच आहे म्हणजे असं म्हणते आणि आरशाला लावलेला तो Arjun चा लहानपणीचा फोटो काढते आणि Arjun च्या हातात देत आणि म्हणते म्हणजे हे, आणि त्यांना असं वाटतं की आपण ह्याची तयारी करतोय. Arjun म्हणतो माझ्या फोटोची तयारी? तर लगेच Sayali जरा हसते मरायच्या म्हणजे रागातच म्हणते की विनोद करून झाला तुमचं. त्यांना असं वाटतं की आपण आपल्या बाळाची तयारी करतोय. Arjun ला थोडा धक्काच बसतो, पटकन उठून उभा राहतो म्हणतो मम्माने लास्ट टाइम सुद्धा हेच केलं होतं, आता पण तेच चाललंय, तेव्हा तर ती तुम्हाला प्रेग्नेंट ठरवून पार झाली होती. तर आता Sayali म्हणते तेव्हा तर त्या फारच वाहवत गेल्या होत्या, परंतु आता ना त्या कुठली आई वागेल अशाच वागत आहेत. परंतु सर आपण ना त्यांच्या भावनांशी नाही खेळू शकत, त्यांचा गैरसमज ना लवकरात लवकर दूर करायला हवा. तर आता Arjun म्हणतो हो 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 आपण मम्माशी बोलूया. तर लगेच Sayali म्हणते की तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी लगेच कॉफी आणते. तर आता इकडे चैतन्य बॅग पॅक करत असतो, ते तेवढ्या साक्षी येते आणि साक्षी त्याला विचारते की चैतन्य काय करतोयस तू, कुठे निघाला आहेस? तर चैतन्य काहीच न बोलता बॅग घेऊन निघा म्हणजे चाललेला असतो. तर लगेच साक्षी म्हणते चैतन्य चैतन्य साक्षी चैतन्याचा हात पकडते आणि म्हणते मी तुझ्याशी बोलते, बोलायचं नाहीये का माझ्याशी, मी काय बोलते तुला? तर चैतन्य थोडा रागातच बोलत असतो साक्षीशी, म्हणत असतो की मला पण तुझ्याशी बोलायला आवडलं असतं, परंतु आपल्यात ना आता खोटेपणाची भिंत उभी आहे साक्षी. तर साक्षी म्हणते असं काहीच नाहीये चैतन्य. तर लगेच मग चैतन्य जरा ओरडतो म्हणतो असं नाहीये, तुला किती वेळा विचारलं त्या रात्री पार्टीत काय झालं होतं, परंतु तू खरं काही सांगतच नाहीयेस. साक्षी मला फक्त आणि फक्त खरं ऐकायचं आहे, एक तुझा वकील म्हणून आणि त्यापेक्षाही जास्त तुझा नवरा म्हणून, तरीही तुला मला खरं काही सांगायचंच नसेल तर इथं थांबण्यात काही पॉईंटच नाहीये असं म्हणून चैतन्य जात असतं. तेवढ्या साक्षी त्याला अडवते, प्लीज ऐकणार आहे चैतन्य, तू इतका टोकाचा निर्णय नको घेऊस, तू जाणार आहेस ही कल्पना सुद्धा मला सहन होत नाही, प्लीज थांब असं आता साक्षी रिक्वेस्ट करत असते. आता चैतन्य म्हणतो आता ते शक्यच नाहीये, मी ना तुझी इथं लपवा छपवी झेलत राहणार नाही. आता साक्षी म्हणते मला मान्य आहे की मी आत्तापर्यंत तुझ्याशी खूप खोटं बोलले, परंतु आता ऐक ना, मी तुला आता जे काय सांगणार आहे ना ते शंभर टक्के खरं आहे, आता मी तुला सगळं खरं सांगणार आहे, विश्वास ठेव माझ्यावर. तेवढ्या तिकडे Arjun चा सीन दाखवला आहे. Arjun च्या हातून जो फोटो पडलेला असतो त्याचा लहानपणीचा, तो तो उचलतो आणि म्हणतो मम्मा किती रेडिक्युलस वाग वागत असली ना, ही कल्पना काय वाईट नाही, माझं आणि मिसेस Sayali चं बाळ बाबा असं म्हणून आता Arjun स्वप्नात रंगून जातो. आता Arjun असं स्वप्न पाहत असतो की त्याला एक चार पाच वर्षाचा मुलगा आहे आणि तो त्याच्याबरोबर खेळत आहे, तेवढ्यात तिथे Sayali आलेली आहे. Sayali आता त्यांच्या बाळाला आवरत आहे. तो स्कूलला चालला आहे त्यांचं बाळ आणि त्या बाळाला ती त्याचं आवरत आहे. त्याचबरोबर ती Arjun चंही आवरत आहे असं त्याला स्वप्नात दिसत असते. त्या बाळाचं आवरल्यानंतर Arjun ने हातामध्ये कोट घेतलेला आहे. Sayali Sayali त्याला कोट घालत आहे. अशा प्रकारे Sayali ती त्यांच्या बाळाचं आणि Arjun चं आवरत आहे. त्याचबरोबर त्याला स्कूलची तयारी त्याची झालेली आहे. ते स्कूल स्कूलची बॅग तिनं दिलेली आहे. त्याचबरोबर त्या बाळाला किस करत आहे. किस केल्यानंतर Arjun पुढे गाल करत आहे. तर Arjun च्या गालावरती ती थोडंसं असं चम्मट मारल्यागत करते. अशा प्रकारे Sayali Arjun ला आणि तिच्या बाळाला शाळेमध्ये सोडत आहे. त्याला शाळेमध्ये म्हणजे त्याला स्कूलला जाताना त्याला बाय बाय करत आहे. हे सगळे क्षण Arjun ला स्वप्नात दिसत असतात. त्यांचं बाळ त्याला कसं Sayali आवरत आहे, स्कूलला जात आहे, हे सगळे प्रसंग प्रसंग Arjun ला स्वप्नात दिसत असतात. ते दिसता दिसताच Arjun बाय बाय करत असतो आणि त्याच अवस्थेत तिथेच उभा. तेवढ्या तिथे Sayali कॉफी घेऊन येते आणि कॉफी घेऊन आल्यानंतर Arjun ला पाहते तर हे त्याचं बाय बाय करणं, किस करणं Arjun चं सुरू असतं. ते पाहून Sayali म्हणते, सर तुमचं हे काय चाललं आहे? आता Arjun स्वप्नातनं जागा होतो आणि म्हणतो, नाही नाही मी ना विचार करतोय मम्माशी कसं बोलायचं. तर आता Sayali Arjun ला कॉफी देते. Arjun कॉफी घेतो आणि कॉफी घेतल्यानंतर स्वतःच मनात असा विचार करतो, मी आता जे स्वप्न बघितलं कधी खरं होईल का असं म्हणून गालात हसत असतो. तर आता पुढे आता साक्षी चैतन्याचा सीन दाखवला आहे. तर आता चैतन्य म्हणतो, बोल तुला जे काय सांगायचं ते लगेच सांग. आणि मोबाईल ऑन करतो, रेकॉर्डिंग ऑन ठेवलेलं असतं. मग मी ठरवेल की खरं आहे की खोटं. तर आता साक्षी म्हणते की बघ मी आता तुला जे काय सांगणार आहे ना ते शंभर टक्के खरं आहे. त्या रात्री पार्टीतून बाहेर पडले त्यावेळेला मी प्रचंड प्यायलेली होते. चैतन्य मी घरी परत जाण्यासाठी म्हणून मी माझ्या गाडीत जाऊन बसले. मला शुद्ध नव्हती त्यामुळे मी जेमतेम गाडी चालवत होते. मी गाडी चालवत होते. मी कुठल्या गल्लीतून कशी जात होते मला काहीच आठवत नाही. मला फक्त एवढंच आठवतं की मी परत गोल गोल फिरून त्याच रिसॉर्टवरती येऊन थांबले. पुन्हा मी त्या गाडीतून उतरले आणि त्या पार्टीमध्ये गेले आणि शांत जाऊन बसले. चैतन्य रागातच म्हणतो, म्हणजे तू मधल्या वेळेत कुठंच गेली नव्हतीस असं तुझं म्हणणं आहे? तर लगेच साक्षी म्हणते, हो, पण त्या मधल्या वेळेत मी कुठं गेले होते याचे पुरावे माझ्याकडे नाही. चैतन्य कसं आहे की त्या Arjun ने ते C C T V footage दाखवून हे सिद्ध केलं आहे की मी पार्टीमधून बाहेर पडले, परंतु त्या रात्री मी काय केलं याचे पुरावे माझ्याकडे नव्हते, म्हणून मी हे सर्व मूर्खासारखे वागून बसले. अण्णांच्या सल्ल्याने मी ते वेड्यासारखा तो फेक व्हिडिओ तयार केला, खोटा साक्षीदार उभा केला. हा सगळ्या गोष्टीचा हे ह्याच्यासाठी केला की कारण माझ्याकडे कुठला पुरावा नाहीये. तुझी शपथ घेऊन सांगते चैतन्य, मी वात्सल्य आश्रमात गेले नव्हते, प्लीज विश्वास ठेव माझ्यावर. आता चैतन्य मनातच विचार करतो की वा, म्हणजे आता माझी शपथ घेऊन खोटं बोलतेस तू, आता मी जगलो काय मेलो काय तुला काय फरक पडतो म्हणा. आता साक्षी म्हणत असते, चैतन्य बोल ना काहीतरी, मी आत्ता सगळं काही तुला जे काय सांगितलं ना सगळं खरं आहे. मी जरी कोर्टात खोटं बोलले असले ना तरी आत्ताचं जे काही मी तुला सांगितलं ते खरं आहे, विश्वास ठेव रे माझ्यावर. तर चैतन्य रागातच म्हणतो, मग हे सगळं तू मला आधी का नाही सांगितलंस? हो रे चैतन्य, मला हे सगळं आधी सांगायचं होतं, परंतु मला ह्या गोष्टीची भीती वाटत होती की मी जर तुला हे सगळं सांगितलं तर मी तुला गमावून बसेल. आता असं साक्षी म्हणत असते, मला तसं होऊ द्यायचं नव्हतं, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर. आता चैतन्य मनाशीच बोलतो की आता आणखी ताणण्यात काय अर्थ नाही आहे ना, तर ही कधीच म्हणजे ही कधीच खरं बोलणार नाही. आता चैतन्य नाटक करत म्हणतो, हो आहे ना, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू साक्षी तू हे सर्व आधीच शेअर करायला हवं होतंस, आपण यातनं काहीतरी मार्ग काढला असता ना. परंतु ठीक आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आपण दोघं मिळून Arjun ला एकत्र फेस करू. या सगळ्यातून साक्षी मी तुला बाहेर काढणार. आता साक्षी साक्षीला असं वाटतं खरं चैतन्य माझ्या जाळ्यात अडकला असं म्हणून त्याला मिठी मारते आणि तिच्या मनासारखं झालंय असं तिला वाटतं, परंतु असं काही नसतं. चैतन्य चैतन्यानं तिला चांगलंच जाळ्यात अडकवलेलं असतं. तर आता इकडे Priya सिम कार्ड चेंज करून इन्स्पेक्टरला कॉल करते आणि फोनवर अशी बोलते, हॅलो इन्स्पेक्टर साहेब, मी रोहिणी तांबे बोलते कोयना सोसायटीतून आणि आमच्या सोसायटीच्या मागे एक रस्ता आहे, तिथे एक डेड बॉडी पडली आहे, खूप वास येतोय, तुम्ही जरा येऊन बघाल का? होय होय कोयना सोसायटी असं म्हणून इन्स्पेक्टरला सिमवरून Priya नं कॉल लावलेला. त्यानंतर Priya फोन ठेवल्यानंतर ते सिम कार्ड काढते, नागराजसमोरच दाताने कट करते आणि फेकून देते. तर नागराज हसतच म्हणतो, क्या बात आहे रोहिणी तांबेताई, तुमच्यामुळे ना आमचा दादा आता त्या डेड बॉडीपर्यंत नक्कीच पोचणार. आणि एकदा त्या प्रतिमाचा चॅप्टर the end, सारखं ती प्रतिमा प्रतिमा ऐकून ना डोकं फिरलंय माझं, असं आता Priya बोलत असते. तर लगेच रवी नागराज म्हणतात की आता त्या प्रतिमाच्या कचाट्यातून आपण कायमचे सुटणार. इकडे रविराजला इन्स्पेक्टरचा कॉल आलेला असतो. लगेच रविराज म्हणतात की काय कळलं का प्रतिमाबद्दल? इन्स्पेक्टर म्हणतात सॉरी रविराज सर, परंतु एक वाईट बातमी आहे. तर रविराज म्हणतात की वाईट बातमी? तर आता इन्स्पेक्टर सांगतात की आम्हाला कोयना वसाहतीजवळ एक लेडीजची म्हणजे स्त्रीची डेड बॉडी सापडली आहे. काही वस्तूवरून आणि तुम्ही केलेल्या वर्णनावरून ती बॉडी प्रतिमा किल्लेदारांचीच वाटते. तर आता हे सगळं ऐकल्यानंतर रविराजला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या हातातला मोबाईलच खाली पडतो. तर रविराज खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आता हे Priya नागराज हे सगळं पाहत असतात आणि त्या दोघं एकमेकात हा एकमेकांना हात मिळवतात आणि हसत असतात. रविराजला रविराजला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे Sayali मनातच विचार करत असते की माझं मन आज शांत नाही आहे, त्यांना आईंना त्रास होईल याची भीती वाटते, परंतु एकीकडे आनंदसुद्धा होत आहे त्यांची इच्छा ऐकून. ती विचित्र भावना आहे ना ही बाळ होणं वगैरे. आता Arjun तिथेच असतो. Arjun तोच विचार करत असतो की I so wish मला मम्माची ही इच्छा पूर्ण करता आली असती तर, पण ते पॉसिबलच नाही आहे असा आता Arjun विचार करत असताना Sayali तिथे येते आणि Sayali म्हणते तुम्ही काय विचार केला आहात का की आईंना कसं समजवायचं? Arjun थोडा कन्फ्यूज होतो, काहीच कळत नाही आहे मला, नक्की म्हणजे तिला हर्ट होईल होणार ना, कसं समजवायचं हे मला कळत नाही आहे. आता Arjun Sayali ला विचारतो मम्माच्या डोक्यात हा प्रेग्नन्सीचा विचार आला कुठून? तर Sayali म्हणते तुम्हीच नाही का त्यांच्यासमोर दोनदा बोललात की आम्ही आमच्या सेकंड इनिंगला सुरुवात केली आहे. तुम्ही वेगळ्या अर्थाने बोलला होतात, परंतु आईने त्यांचा वेगळा अर्थ काढला आहे. तर आता Arjun म्हणतो अच्छा, म्हणजे हे सगळं मिसअंडरस्टँडिंग आपल्या सेकंड इनिंगमुळे सुरू झाली. तर Sayali म्हणते तेव्हा मी मधुभाऊंच्या केसबद्दल बोलायला लागले तेव्हा आईंचा गैरसमज आणखी वाढत गेला. तर आता Sayali Arjun ला सर्व काही झाडले घे म्हणजे घडलेला प्रकार सांगत असते की कल्पनाने कसा गैरसमज करून घेतला आहे की आपल्या सेकंड इनिंगचा आणि बाळाचा एकमेकाशी कसा संबंध लावला आहे, हे सर्व गोष्टी Sayali Arjun ला सांगत असते. तर Arjun हसत म्हणतो, मम्मा पण ना, परंतु आता असा प्रॉब्लेम आहे की हा इश्यू सॉल्व्ह कसा करायचा. तर आता Sayali म्हणते, ते तर आहेच, परंतु ह्यात एक गोष्ट चांगली झाली की मला तुमचे लहानपणीचे फोटो बघायला मिळाले. अहो काय गोड दिसायचात तुम्ही तेव्हा. तर Arjun म्हणतो, तेव्हा म्हणजे आता दिसत नाही का मी? तर Sayali म्हणते, आता तुम्ही गोड कसे दिसाल? तर आता Arjun म्हणतो, हो राईट, आता मी कसं स्मार्ट डॅशिंग हँडसम असं दिसत असणार. तर आता Sayali म्हणते, ते काय मला माहीत नाही हा, परंतु आईंना बाळ तुमच्यासारखं व्हायला हवं, हुशार धाडसी, कोणत्याही संकटाला न घाबरणार. आता इकडे रविराज शांत बसलेले असतात, त्यांना धक्का बसलेला असतो, ते शांत एकटेच बसलेले असतात. तर आता Priya आणि नागराज तिथे जाणार असतात, तेवढ्या तिथून सुमन येते. सुमनला पाहून ते आत लपतात. तर आता सुमन रविराज जवळ येते आणि रविराजला म्हणते, भाऊजी काय झालं, तुम्ही रडतायत का, घरी सगळं ठीक आहे ना भाऊजी, तुम्ही बोलत का नाहीत, काय झाले भाऊजी, असं म्हणून ती नागराजला आणि प्रियाला हाक मारते. सर्व लवकर या, भाऊजी बघा कसे करतायत, भाऊजी सांगा ना काय झालंय, असं सुमन आता रविराजला सारखं विचारत असते. Priya आणि नागराज तिथे येतात. लगेच Priya म्हणते, सुमन काकी काय झालं, बाबा रडतायत, बाबा काय झालं, बाबा तुम्ही रडताय का, सांगा ना, असं बघवत नाहीये मला. आता नागराज सुद्धा म्हणतो, दादा सांगशील तरी काय झालंय. तर Priya मनातच स्वतःशी म्हणत असते की एकदाशी सांग ना, किती फुटेज खाशील, तुझी बायको दचकली म्हणून, म्हणजे आम्ही सेलिब्रेट करायला मोकळे. तर त्याच्यावरती रविराज म्हणतात की काय नाही, पोलीस स्टेशनमधून फोन आला होता मागाशी, त्यांना एक डेड बॉडी सापडली आहे, त्यांना डेड बॉडी जवळ ज्या वस्तू सापडल्या आहेत ना त्या सगळ्या प्रतिमाच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या त्या डेड बॉडीचं वर्णनसुद्धा प्रतिमाशी थोडं मिळतं जुळतं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता हे ऐकल्यानंतर प्रियाचं नाटक चालू होतं की ती माझी आई नसणार, नाही हे खोटं आहे खोटं आहे म्हणून खोटं चक्कर आल्याचं नाटक करते. तर Priya चक्कर आल्याचं नाटक करते. सुमन आणि रविराज तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतात. नागराज मस्त गालातच हसत असतो. आता इकडे Sayali आणि Arjun चा सीन दाखवला आहे. Arjun म्हणत असतो, ॲक्च्युली कसं आहे ना, बाळ तुमच्यासारखं झालं पाहिजे, सगळ्यांवर प्रेम करणारं, सगळ्यांना सांभाळून घेणारं आणि जिथे जाईल तिथे जादूची कांडी फिरवणारं. लगेच Sayali म्हणते, नाही नाही, बाळ तुमच्यासारखं मैत्री जपणारं असायला हवं. लगेच Arjun म्हणतो, त्याच्यात ना तुमचा इनोसन्स हवा आहे, तुमच्यासारखं स्वच्छ मन हवं आहे आणि तुमच्यातल्या सगळ्या क्वालिटीज हव्यात, फक्त एक क्वालिटी सोडून. तर लगेच Sayali म्हणते, कुठली? तर बाळ मिस्टर किंवा मिस गडबड घोटाळा नको, एक करतंय टॉलरेट ते खूप झालं, दुसरं नकोय रे बाबा. आता Sayali रागातच चिडते आणि उठते आणि म्हणते, एवढं काय मी तुम्हाला त्रास देत नाहीये बरं का, आणि एक तरी गडबड घोटाळा भाग दोन चालेल, परंतु चिडका बिबा अजिबात नको. लगेच Arjun म्हणतो, चिडका बिबा उलट बरंच आहे, लोक घाबरतील त्याला. Sayali म्हणते, कशाला घाबरायला हवंय, बाळ माणूस घाण झालेलं अजिबात चालणार नाही. तर Arjun म्हणतो, काय फरक पडतोय, कशाला हवीत इतर माणसं. तर आता तिथे कल्पना आलेली असते, कल्पना सगळं ऐकत असते. तर Arjun म्हणतो, बाळाजवळ इतर माणसं आहेतच ना, आई बाबा आजी काका आत्या आजी पणजी सगळेच आहेत. तर Sayali म्हणते, तुम्हाला कळत कसं नाहीये, बाळ माणसं जोडणारं असायला हवं, सगळ्यांचं लाडकं असणार आहे ते, तुमच्यासारखं कपाळावर आट्या नको तशा. तर आता इकडे कल्पनाने सर्व ऐकलेलं असतं. कल्पना हसतच म्हणते, किती गोड वाद घालतायत दोघं. आता कल्पना म्हणत असते स्वतःशीच की मला तर नातवंड असं हवं जसं Arjun सारखं प्रामाणिक असेल, Sayali सारखं आभाळभर माया करणारं असेल. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali Arjun ला म्हणत असते की ते तुम्ही का ठरवतात की ते काय होणार, ते ते अवकाशात असं झेप घेणारं असावं आणि त्याचं यान असं उंच उंच आभाळात उडेल, आपण सगळे अभिमानाने बघत राहू, तुम्ही, मी, पूर्णाजी, आई बाबा, अश्विन भाऊजी. तर लगेच मग Arjun म्हणतो की कुसुमताई, मधुभाऊ आणि म्हणू हे बघा हे बघा आमचं बाळ आहे, असे दोघं एकसाथ बोलतात. असं म्हणून दोघं एकमेकाला टाळी देतात. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर.